मसुदा समिती स्थापन केलेली होती. या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते आणि प्रमुख व्यक्ती म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नियुक्ती झालेली होती. या मसुदा समितीमध्ये एकूण दोनशे नव्याण्णव सदस्य होते आणि एकशे सहासष्ट दिवस हे एकूण मसुदा समितीचे काम सुरू होते. हे एकूण कामकाज पूर्ण झाल्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान भारताच्या स्वाधीन करण्यात आले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला हे संविधान भारताने अंमलात आणायला सुरुवात केली. बघा, हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ आणि संविधान दिना संविधान म्हणून या सन्मानार्थ हे आपण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास पासून संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर म्हणून साजरा करत असतो. बघा, इयत्ता तिसरीमधील जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळा इयत्ता तिसरीचे विद्यार्थी आपल्यासमोर सादर करत आहे संविधान जनजागृती पथनाट्य.
एका एका संविधान एका, वाचा वाचा संविधान वाचा, ताई एका, संविधान एका, दादा एका, संविधान एका, सगळे एका, संविधान एका.
एका एका संविधान एका, वाचा वाचा संविधान वाचा, ताई एका, संविधान एका, दादा एका, संविधान एका, सगळे एका, संविधान एका.
माझा मान संविधान, माझा सन्मान संविधान, माझा स्वाभिमान संविधान.
माझा मान संविधान, माझा सन्मान संविधान, माझा सन्मान संविधान. थांबा, कुठे चालले?
शाळेत
तुम्ही जा मुलांनो, तुम्ही शाळेत. तुम्ही कुठे चालले? शाळेत. मुलींना शिक्षणाचा अधिकार नाही, मुलींना फक्त चूल आणि मूलच सांभाळायचं.
चल हो रे बाजूला,
आम्हाला शिक्षणाचा अधिकार आहे.
कोणी दिला कोणी दिला कोणी दिला? संविधानाने संविधानाने संविधानाने.
माहित नाही का तुम्हाला?
नाही नाही नाही. मुलगा मुलगी एक समान, माझा स्वाभिमान संविधान. मी आहे जातीवान, मी आहे मनुवाद, माझी जात श्रेष्ठ, माझा धर्म श्रेष्ठ, मी श्रेष्ठ, मी श्रेष्ठ. थांबा थांबा, काय चालवलंय तुम्ही? कोण आहे, कोण आहे तू बाई?
अशी काय बोलते घाई घाई?
मी आहे लोकशाही, मी आहे लोकशाही. आता तुमची सत्ता चालणार नाही, आता तुमची सत्ता चालणार नाही. लोकांनी लोकांमार्फत लोकांसाठी चालविलेले राज्य म्हणजे लोकशाही.
मी आहे स्वतंत्र, संविधानाने दिला मला जगण्याचा हक्क.
मी आहे समता. संविधानामुळे आता सर्वांनी हक्क व अधिकार मिळालेला आहे. मी आहे बंधुता सर्व मी आहे बंधुता.
समोर समोर बघायचं, समोर.
सर्व जाती धर्माचे लोक आम्ही बांधव आहोत.
हा, हाय.
मी आहे मी आहे न्याय. संविधानामुळे आता कोणीच नाही करू शकत माझ्यावर अन्याय.
चला समोर कोण आहे?
मी आहे संविधान. स्वातंत्र्य, न्याय, बंधुता, व समानता हे माझे अपत्य आहे. भारतीयांचा स्वाभिमान भारतीय संविधान. सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय दिले कोणी आम्हाला सांगणार काय?
माहित नाही, माहित नाही, माहित नाही. संविधानाने, संविधानाने, संविधानाने.
विचार, वैयक्तिक विश्वास, श्रद्धा व उपासना दिले कोणी आम्हाला सांगा ना?
माहित नाही, माहित नाही, माहित नाही. संविधानाने, संविधानाने, संविधानाने.
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याची दिली कोणी मान्यता?
माहित नाही, माहित नाही, माहित नाही. संविधानाने, संविधानाने, संविधानाने.
व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता दिली कोणी आम्हाला एकात्मता व बंधुता?
माहित नाही, माहित नाही, माहित नाही. संविधानाने, संविधानाने, संविधानाने. जेव्हा जातीवरील अन्याय, स्वैराचार वाढला तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा फुले व राजर्षी शाहू महाराज यांसारख्या महामानवांनी आपले जीवन समाजसेवेत अर्पण केले व सामान्य माणसाला जगण्याचा अधिकार दिला. बाबासाहेबांनी संविधानाची निर्मिती करून आपल्यासमोर एक आदर्श निर्माण केला. आमचा स्वाभिमान
भारतीय संविधान.
आमचा स्वाभिमान.
भारतीय संविधान.